Audio Jungle.
मंडळी नमस्कार. AgriPeak Trading Company या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. तर उद्या guru purnima आहे आणि आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. बरोबर, मला माहीत आहे की guru purnima हे आपण लहानपणापासून निबंध लिहित आलो आहे, वाचन करीत आलो आहोत, अनेकांकडून ऐकत आलेलो आहोत. पण आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो guru purnima आपण झाडांसोबत कशा कनेक्ट करू शकतो ह्यासाठीचा आहे. होय, तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल असं माझं ठाम मत आहे. पण त्याआधी तुम्हाला आपला चॅनल सबस्क्राईब करावा लागेल आणि जर तुम्ही ते केलेलं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रमंडळींसोबत आणि परिवारासोबत शेअर करा, जेणेकरून हे विचार आपण आपल्या पूर्ण समाजात, आपल्या पूर्ण भारत देशात सर्वांपर्यंत पोहोचवू शकू. तर आता जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. guru purnima हा दिवस गुरूंच्या महत्त्वाला समर्पित आहे. भारतीय संस्कृतीत गुरूंचे स्थान परमेश्वरापेक्षा उच्च मानले गेले आहे. गुरु हा केवळ ज्ञान देणारा शिक्षक नसतो, तर तो आपल्या शिष्याला जीवनात योग्य दिशा दाखवणारा, त्याचे मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान असतो. अनेकांचा असा गैरसमज असतो की गुरु म्हणजे आपल्याला शाळेत शिकवणारे शिक्षक, एखादी कला किंवा खेळ शिकवणारे शिक्षक. परंतु गुरु एवढ्यापुरतेच मर्यादित नसतात हे आपल्याला तेव्हा जाणवते जेव्हा आपण आयुष्यात एक एक पायरी चढून पुढे जात असतो. गुरु अनेक प्रकारचे असू शकतात. आपला एक चांगला मित्र हा सुद्धा एक गुरुच असतो. तसेच आपण अजून एका गोष्टीला कधीच तो गुरु असेल या नजरेने पाहिलेलंच नाही, आणि ते म्हणजे झाडं, वनस्पती, वृक्ष. होय मंडळी, झाडे आपल्याला अनेक गोष्टी शिकवतात, उदाहरणासहित दाखवून देतात, पण आपले याकडे नेहमीच दुर्लक्ष झाले आहे. किंबहुना आपण ह्या गोष्टींकडे कधी लक्षच देत नव्हतो. झाडांकडून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, पण आपण त्या कधी शिकून घेण्याचा विचारच केला नाही. लहानपणापासून आपण झाडं बघत आलो आहोत. अनेकांना झाडं लावण्याची आवडसुद्धा असते. शहरात राहणाऱ्या अशा काही लोकांना ती आवड फक्त आपल्या बाल्कनीपुरतीच किंवा छोट्याशा खिडकीपुरतीच ठेवावी लागते, कारण इच्छा असूनही त्यांना ते शक्य होत नाही. मग अशी अनेक माणसं वृक्षारोपण कार्यक्रमात भाग घेतात. पण तुम्ही कधी हा विचार केला आहात का की जेव्हा आपण एखादे लहानसे रोपटे लावतो तेव्हा त्याला काय वाटत असेल, तो काय विचार करत असेल, त्याची तयारी असेल का त्या जागी राहण्याची आणि तिथे वाढण्याची? असे प्रश्न मला अनेकदा पडायचे. त्यामुळे आज न राहून तुमच्यासोबत हे विचार मांडतोय. तर त्या छोट्याशा रोपट्याला आपण एका ठिकाणी खड्ड्यात लावून निघून येतो. अनेक जण वृक्षारोपण करून त्यानंतर परत कधीच त्या ठिकाणी फिरकत नाहीत. तुम्हाला नाही का वाटत आपण हे चुकीचं करतोय? आपण त्या छोट्याशा रोपट्याला तिथं सोडून जातो, थोडंसं पाणी घालून जातो आणि नंतर त्यावेळी सुरू होतो त्याचा खडतर प्रवास, जगण्यासाठीची लढाई, वाऱ्यापासून स्वतःला बचाव करण्याचे कष्ट, म्हणजेच एकंदरीत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून कसे मोठे व्हायचे हे आपल्याला तो शिकवत असतो. पण आपण हा विचार कधी केला? ही एक प्रकारची शिकवण तो आपल्याला देत असतो. कितीही प्रतिकूल परिस्थिती निर्माण होऊ द्या, या छोट्याशा रोपट्याचे मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर होताना आपण पाहत असतो. या जगाच्या स्पर्धेमध्ये तग धरून आपलं अस्तित्व निर्माण करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला लढावं लागेल, ही शिकवण झाडं आपल्याला देत असतात. शाळेत असताना आपण निबंध लिहायचो गुरुपौर्णिमेनिमित्त. तुम्हाला आठवतंय का त्यात आपण कोणकोणते मुद्दे मांडायचो? नसेल आठवत तर मी तुम्हाला आज आठवण करून देतो. पण आज आपण ते मुद्दे आपल्या सभोवताली असलेल्या झाडांशी कसे मिळते जुळते आहेत ते बघूया. गुरु म्हटलं की पहिलं आपल्या डोक्यात येतं ते म्हणजे ज्ञानाचा स्रोत. गुरु आपल्याला जीवनाचे खरे ज्ञान देतो, विचारशील बनवतो, संयम दूर करतो आणि सत्य शोधण्याचा मार्गदर्शन करतो. तशाच प्रकारे झाडंसुद्धा आपल्याला ज्ञान देतात आणि विचारशील बनवतात. याचे उत्तम उदाहरण म्हणजे गौतम बुद्ध. त्यांनी बोधिवृक्षाखाली बसून ज्ञान प्राप्त केले आणि लोकांना ते ज्ञान दिले. झाडं उंचच उंच वाढत जातात आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपला मार्ग शोधतात. या गोष्टी आपण झाडांकडून शिकायला हव्यात की नाही? बरं, दुसरा मुद्दा, गुरु हे उत्तम मार्गदर्शक असतात. जीवनात अनेकदा अनेक वाटा समोरासमोर येतात, पण त्यातील योग्य वाटेची निवड करायला गुरु शिकवतात. गुरु आपल्याला अनुभवांच्या आधारे आपल्याला मार्ग दाखवतात. तसेच झाडांचे सुद्धा आहे. झाडांवर फुलं येतात, फळं येतात, त्यातील आपल्याला कोणता हे आपल्याला पहिल्या वेळी नाहीच कळत, पण दुसऱ्या वेळी जेव्हा आपण ती फुलं किंवा फळं काढायला जातो तेव्हा पहिल्या वेळेचा अनुभव आपल्याकडे असतो. त्यामुळे आपण योग्य ते फळ निवडतो आणि त्याचा आस्वाद घेतो. म्हणजे इथे सुद्धा झाडं आपल्याला अनुभव शिकवतात. जसं गुरु आपल्याला शाळेतच असताना अनेक अनुभवाच्या गोष्टी शिकवतात, ते झाडांच्या बाबतीत सुद्धा होते. तिसरा मुद्दा, जसे गुरु आपल्याला त्यांच्या आचरणाने, विचारांनी आपल्याला प्रेरणा देतात, तसेच झाडे त्यांच्या गुणधर्मांनी जीवनात येणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवांशी तोंड देण्याची प्रेरणा देतात. असे अनेक गुण आहेत जे झाडांकडून आपल्याला शिकायला हवेत. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर झाडं आपल्यासोबत असतात आणि आपण त्यांच्याकडून काही ना काही शिकतच राहायला हवं. तर मंडळी, यावर्षी गुरुपौर्णिमा साजरी करताना आपल्या गुरुजनांसोबत झाडांचेही आशीर्वाद घ्यायला विसरू नका. त्यांचे उपकार आणि त्यांची साथ आयुष्यभर लक्षात ठेवा. मोठ्या मोठ्या वृक्षांप्रमाणेच तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यात उंचच उंच भरारी घ्या.
झाडांसारखेच नेहमी प्रसन्न राहा आणि गरजवंतांना आपल्या सावलीत विसावा देऊन शक्य तेवढं त्यांचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करा. तर आज तुम्ही आपल्या चॅनेलवर हा गुरुपौर्णिमेनिमित्तचा व्हिडिओ पाहिलात. हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, कारण ह्या आधी आपण गुरुपौर्णिमा फक्त एका नजरेने बघत आलो होतो. आज आपण मुद्दामून हा विषय घेतलेला आहे, कारण आपण शेतीशी निगडीत काम करतो आणि शेती हे भविष्य आहे आणि आपला भूतकाळही आहे. भूतकाळातल्या गोष्टी आपण शिकून भविष्यात आपण वाटचाल करावी लागते, तरच आपलं वर्तमान चांगलं राहू शकतं, बरोबर? तर आता आपण तुमची रजा घेतोय, पण ह्याच्या पुढे आपण अनेक विषय घेऊन येणार आहोत आणि त्यासाठी तुम्हाला आपला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. जर तुम्ही अजूनही केलेला नसेल तर आजच चॅनल सबस्क्राईब करा, सोबत हा व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला ह्यापुढे कोणत्या शेतीबद्दल किंवा कोकणातल्या कोणत्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायला आवडेल, तर ते व्हिडिओ आपण तुमच्यासमोर नक्कीच आणू. आजच्यापुरती तुमची रजा घेतो. धन्यवाद.